घरचा वैद्य आणि घरचा तंत्र ह्या चॅनलमध्ये सगळ्याचं स्वागत आहे मित्रांनो. बघा, आपल्याला एक रोप आणलेलं आहे. ही पांढरीच्या काठीची एक ज पांढरीची वनस्पतीची एक बारक्या पानाची एक जात आहे. ह्याच्यातून एक मोठ्या पानाची एक जात आहे. तुम्हाला दोन्ही बी झाड दाखवतो. तर हे बारक्या पानाचे रोपं थोडे मोजकेच राहिलेले आहेत. ह्याच्यातलं एक आपण एक रोपं बघतोय. बघा, ह्याचं बारीक बघा बूड पांढऱ्या कलरचं आहे. हो, असं आहे. तर ही झाड आपल्याकडं उपलब्ध आहे पांढरीच्या काठीचं. जरी कुणाला लागत असलं तर तुम्ही येऊन घेऊन जाऊ शकता लावले लागवडीसाठी. तुमच्या घरामध्ये कुठं शोसाठी, गार्डनसाठी असं म्हणून लावा. आणि पांढरीच्या काठीचा दुसरा बी असा वापर होतो. ह्याला बघा, हे आपल्याला बघा, ही बघा, एक दोन तीन चार पाच सात पानावाली हे आहे. तर ह्याच्यातून काही जास्त पानावाली मोठ्या पानाची जास्त आहे. तर ह्या झाडाचा वापर अशा प्रकारे होतो. ह्याची जर तुम्ही पानाची धुरी जरी केली घरात तरी नकारात्मक शक्ती निघून जाते, पळून जाते. आणि पांढरीच्या झाडाची एक ओळख बघा हे अशी आहे. बरेच लोकांनी म्हणते ते पांढरीचं झाड दाखवा, पांढरीचं झाड दाखवा. हे बघा फुलं त्याला बिया एक अशा प्रकारे आहेत. जरी कुणाला पांढरीचं झाड लागलं तर एक आपल्याकडे एक पाच सहा झाडं आता सध्या आपण मु मुंबईहून मागवलेली आहेत कोकणातून काही ठिकाणी, तिथून आपल्याला तुम्हाला भेटून जातील झाडं. अशा पद्धतीनं जेवढं होईल तेवढं ही व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. तुम्हाला दुसरं एक झाड दाखवतो मी. चला मित्रांनो, बघा तुम्हाला दुसरं एक झाड पांढरीच्या काठीच्या. तुम्हाला मला होतं चार जाती आहेत, इथं आपल्याला दोन जाती उपलब्ध आहेत. ह्याचे पानं थोडे असे मोठ्या साईजचे आहेत आणि ह्याला पानं थोडे जास्त आहेत. बघा, ही वर एक असे हिरव्या प्रकारचे पानं आहेत आणि खाली बुडाला एक असे पांढऱ्या कलरची काडी असते. हे आपण काही कोकणात काही ठिकाणी झाडं भेटतात. तर ही झाड जर कुणाला लागत असेल तर तुम्हाला ही झाडं भेटून जातील. संपर्क करा आणि झाडं घेऊन जावा पटापट. आता जून महिना चालू होईल, पावसाळ्याच्या टायमाला काही रोपं आपल्याकडे आलेले आहेत. कारण बऱ्याच लोकांची मागणी होती की पाडे मामा आम्हाला पांढरीचं रोप द्या, पांढरीचं रोप द्या. तर ह्याच्यातून तुम्हाला मी दोन व्हरायटीचे रोपं भेटतील. ही शंभर टक्के पांढरीचीच काठी आहे. ज्यांना होईल तेवढा घेऊन जावा. ही बघा असे रोप आहे. ही पानं अशा प्रकारे आहेत. कारण बरेच जण म्हणले की आम्हाला सगळं झाड दाखवा. कवळे पानं बघा असे येतात. ह्याच्यातून तुम्हाला आणखी एक मी जरा मोठे झाडं झालेले पण दाखवीन, पण ते आता सध्या इथे झाडं नाही, दुसरीकडे जावं लागणार आहे. ते बघा सुरुवातीला असे पानांनी भर होते. जशी जशी काडी मोठी होईल याची तशी काडी पांढरी होत चालती खालून, कवळी काडी हिरवी राहते.
ही बघा व्हिडिओ प्रत्येकाने बघा आणि प्रत्येकाने आपल्या आपल्या जवळच्या माणसाला पाठवा. हिला पांढरीची काठी म्हणतात, पांढरीची झाड म्हणतात. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. राम राम.